फार सुंदर, फार सुंदर. एकदा जोरदार टाळ्या किशोर नागावकर साठी. तुम्ही गाणे ऐकले असतील, महाराष्ट्रामधील फार मोठं नाव आहे किशोर नागावकर, के के सिंगर. तुम्ही गाणं ऐकलं गावन लोढा आला, त्याच्यानंतर washing powder Nirma, reels full viral झाले. त्या गाण्याचा सिंगर आमचा भाऊ किशोर नागावकर यासाठी जोरदार टाळ्या.
हॅलो, आवडलं ना? जसं आवडलं टाळ्या वाजता तसा आवाज येऊ द्या. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर मंडळी आपल्या समोर सादर करत आहे उभ्या महाराष्ट्राला ज्या गाण्याने वेड लावलं, भेटाल जावा गुन्ह्यात मला अटक करा पुण्यात. आर रे कडे ब्रेक केला त्याने आपण फुलच्या खुण्यात. भेटले मला एनर्जी, एनर्जी तुमची भेटल म्हणत भेटल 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 म्हणत भेटल भेटल म्हणत भेटल म्हणत भेटल जावा मी गुन्ह्यात मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात मला अटक करावं पुण्यात. अरे कडब्रेक केला त्यानं आपण पुलच्या खुन्यात. रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं आपण पुलच्या खुन्यात. म्हणत भेटल जावा मी गुन्ह्यात मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात मला अटक करावं पुण्यात.
भेटल दवाय पुण्यात अटक करावं पुण्यात. भेटल दवाय पुण्यात याला अटक करावं पुण्यात.
ए हे माझ्यासाठी झाला या खेळ, किती पाहिला येरवडा केलं, हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसांना अटक केलं. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात, फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. भेटल म्हणत भेटल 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 म्हणत भेटल म्हणत भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात.
भेटायला जावया गुन्ह्यात, याला अटक करा पुण्यात. भेटायला जावया गुन्ह्यात, याला अटक करा पुण्यात.
एहे या कारवाडी आणि तलोजा जल्ला नाही आता राहिली मजा.
त्याला नाही आता राहिली मजा.
दोन चार दिवसाची नको ती रजा, लाईम डाईम लागू दे सजा.
लागू दे सजा, लागू दे सजा, टाईम टाईम लागू दे सजा.
काम नाही साधा पब्लिक फिदा, काम नाही साधा पब्लिक फिदा झाली आज गाण्यात. काम नाही साधा पब्लिक फिदा झाली आज गाण्यात. थांबा. अरे काम नाही साधा सारी पब्लिक फिदा झाली आज गाण्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात.
भेटायला जावया गुन्ह्यात, याला अटक करा पुण्यात. भेटायला जावया गुन्ह्यात, याला अटक करा पुण्यात.
येतो यशोदा पोलीसवाला विचारताय बघा ज्याला त्याला. आता बाईला घ्या याला, आता बाईला घ्या याला. निलेश दादा लगातार दोन महिने गातोय आणि अजून जूनच्या तेरा तारखेपर्यंत गायचंय नॉन स्टॉप. तुम्ही म्हणता एनर्जी कशी टिकते. आता जयला घ्या याला काय, अरे पिंजरा आला आला पिंजरा आला पिंजरा आला आला पिंजरा आला. घेतो यशोदा पोलीसवाला विचारतोय बघा ज्याला त्याला. आता बाईला घ्या याला, आता बाईला घ्या याला.
पिंजरा आला आला पिंजरा आला, पिंजरा आला आला पिंजरा आला.
पिंजरा आला आला पिंजरा आला. ओ दादांचं म्हणणं आहे छकडा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शेठ गायकवाड यांच्याकडून देखील भेट आले पाचशे रुपयाची. आणि छकडा आणि आमचा बरेच कलाकार आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, कारण की दोन कार्यक्रम होते, एक चौकमध्ये आणि एक बारोईमध्ये. तर आमचा लाडका ऑर्केस्ट्राचा सिंगर विशाल पाटील एकदा ऐका छकडा निलेश दादाची बैल जोडी.